नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे मराठी सर्वEase या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत DOMICILE CERTIFICATE कसे काढायचे, त्यासाठी आपल्याला कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि काय प्रक्रिया आहेत ते समजून घेऊ. चला तर सुरू करूया. रहिवासी दाखला मिळवण्यासाठी काही कागदपत्र आवश्यक असतात. चला तर पाहूया कागदपत्रांची यादी. आधार कार्ड हे तुमचे मुख्य ओळखपत्र आहे. यावरती तुमचे नाव, पत्ता आणि फोटो असतो. तसेच पत्ता पुरावा म्हणजेच रहिवासी पुराव्यासाठी तुम्हाला वीज बिल, पाणी बिल, भाडे करार, पोस्ट ऑफिसचे पत्र किंवा नगरसेवकाचा रहिवासी दाखला आवश्यक आहे. पासपोर्ट साईज फोटो, जन्म प्रमाणपत्र म्हणजे जन्म दाखला कागदपत्रांची आवश्यकता आहे. चला तर बघूया. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित स्कॅन करून ठेवायचे आहेत. कागदपत्रांची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला तर सुरू करूया. सर्वप्रथम आपण आपले सरकार या आपल्या महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती लॉग इन करून घ्या. त्यानंतरून सर्च बारमध्ये DOMICILE एज आणि DOMICILE CERTIFICATE सर्च करून त्याच्यावर क्लिक करा. अर्ज भरताना सर्वात प्रथम सर्व्हिसेस लिस्ट या कॉलमवरती क्लिक करा, जिथे तुम्हाला एज DOMICILE हा ऑप्शन दिसेल. त्या बटनावरती क्लिक केल्यानंतरून एक फॉर्म ओपन होईल. त्यामध्ये तुमचे सर्व डॉक्युमेंट जे तुम्हाला आवश्यक आहेत यापैकी महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला यांना स्कॅन करून जे तुमच्याकडे असतील यापैकी डॉक्युमेंट प्रत्येकी एक या पद्धतीने स्कॅन करून सेव्ह करून घ्या. त्यानंतरून आता प्रक्रियेला सुरुवात करू. सर्वप्रथम कंटिन्यू या बटनावर क्लिक करा. तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायला लागेल. सर्वात वरती एज DOMICILE या कॉलमवरती क्लिक करा. त्यानंतरून तुमची वैयक्तिक माहिती भरा, तुमचा व्यवसाय, तुमच्या घरातले सदस्यांची माहिती, तसेच तुमच्या इतरही बाकीच्या बाबी, तुमच्या घरातल्या सदस्यांची माहिती, यासोबतच तुमच्या घरातल्या सदस्यांच्या शैक्षणिक पात्रते संबंधी पण माहिती तुम्ही भरावं लागणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण फॉर्म सबमिट करा. सबमिट केल्यानंतर पुढच्या पेजवरती तुम्हाला अशा पद्धतीने पुढच्या पेजवरती तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट्स या कॉलममध्ये तुमचे फोटो आणि जे पण तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील ते कॉलम सिलेक्ट करून त्यामध्ये अपलोड फाईल करून तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतरून सर्व डॉक्युमेंट संपल्या, सर्व डॉक्युमेंट अपलोड व्यवस्थित झाल्यानंतरून सबमिट बटनावरती क्लिक करा. पेमेंट करून फॉर्म तुमचा पूर्ण करा. त्यानंतर 15 दिवसाच्या आत तुम्हाला DOMICILE सर्टिफिकेट भेटून जाईल. आता हा अर्ज पूर्ण केल्यानंतर तुमचा रहिवासी दाखला तयार होईल याची माहिती देखील महत्त्वाची आहे. साधारण अर्ज दाखल केल्यानंतर 7 ते 15 दिवसाचा वेळ लागतो. काही प्रमाणामध्ये अधिक वेळ लागू शकतो. विशेषतः जर कागदपत्रांमध्ये काही त्रुटी असतील तर वेळोवेळी तुम्ही लॉग इन करून क्वेरी चेक करत राहा. त्या पद्धतीने तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अर्ज करताना काही सामान्य चुका होऊ शकतात. त्या चुका टाळण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. सर्व कागदपत्रे अपलोड करताना पत्ता, आधार इत्यादी आवश्यक कागदपत्र व्यवस्थित भरून घ्या. चुकीची माहिती भरू नका. नाव, पत्ता इत्यादी माहिती चुकीची भरू नका, कारण हे कागदपत्रे नाकारण्याचे कारण होऊ शकते. अर्ज आणि फॉर्म पूर्ण भरा. अर्ज आणि फॉर्म योग्य पद्धतीने भरल्यानंतर 7 ते 15 दिवसात तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट मिळून जाईल. तर मित्रांनो, आज आपण DOMICILE सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखला कसा मिळवायचा याविषयी माहिती बघितली. त्यासाठी काय प्रक्रिया आहे हे पाहिले. या कागदपत्राद्वारे तुम्हाला अनेक सरकारी सुविधा मिळवता येतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखी काही प्रश्न असतील तर ते देखील विचारू शकता. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ वेळेत मिळत असतील. बेल आयकॉन दाबा जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ बेल आयकॉन दाबा जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ वेळेत मिळतील. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. जय महाराष्ट्र.